नमस्कार. मीराने सुजित कुमार आणि विक्रांतची चांगलीच बोलती बंद केलेली असते. मीराने सुजित कुमार आणि विक्रांतला त्यांची योग्य ती लायकी दाखवलेली असते आणि तिने अर्जुनतर्फे घरावरती स्टे ऑर्डर आणत सुजित कुमारला घरातून बाहेर ढकललेलं असतं. तर तेवढंच नाही तर जेलमधून अर्जुनने सत्याची बेलसुद्धा करून दिलेली असते. त्यामुळे सत्यजित घरी आलेला असतो आणि त्याच वेळेला सुजित कुमार आणि विक्रांतला सत्यजित चांगलाच तुडवतो. त्यावेळेला मीरा सुजित कुमारला बोलते, तुला काय वाटलं, तू माझ्याशी कसाही वागशील, माझ्या नवऱ्याला जेलमध्ये पाठवशील आणि मी माझ्या नवऱ्याला जेलमधून सोडवू शकणार नाही. मुळात तुझी लायकीच नाही आहे सुजित कुमार. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू जे वागतोस ना ते थांबव, नाहीतर तुझी अशी काही अवस्था करेन ना की तू विचारच करू शकत नाहीस. ही मीरा जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे, पण तिच्या नवऱ्याला जर का कुणी त्रास देण्याचा प्रयत्न केला तर त्याच नवऱ्याला वाचवण्यासाठी ती आयुष्यातून सुद्धा उठवेल. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, मीरा तू काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे, तुला काळजी करायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव मीरा, कितीही काही झालं तरीसुद्धा तुला लवकरात लवकर सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागेल. तेव्हा मात्र मीरा बोलते, खरं सांगू का, मलाच कळत नाही काय करावं ते, पण मला लवकरात लवकर नीट सर्व गोष्टींचा विचार करायचा आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईल. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच सुजित कुमार बोलतो, ए मीरा, तुला काय वाटलं तुझ्या नवऱ्याला तू जेलमधून सोडवलंयस? तर नाही, तूच तुझ्या नवऱ्याला जेलमधून जरी सोडवलं असशील ना तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र मीरा मोठ्याने बोलते, गप्पा बस, मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही आणि आत्ताच्या आत्ता तू माझ्या डोळ्यासमोरून चालती हो. खरं सांगायचं तर तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते आणि मीराला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मीरा विक्रांतजवळ जाते आणि विक्रांतला बोलते, विक्रांत सर, खरं सांगायचं तर मला तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. मुळात तुम्ही आमच्या वाईटावरती का उठला आहात तेच मला कळत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा विक्रांत सर, वेळीच स्वतःला सावरा, नाहीतर लेकीच्या नजरेतून असे काही पडाल की कधीच तुम्ही कोणाचाही विचार करू शकणार नाही आणि कधीच तुम्हाला तुमचीच लेक डॅड म्हणून हाक मारणार नाही. तेव्हा मात्र विक्रांत मोठ्याने ओरडतो, मीरा जास्त शहाणपणा करू नकोस. त्यावेळेला सत्यजित बोलतो, ए विक्रांत आवाज खाली, मुळात तू माझ्या घरात येऊन आमच्यावरती आवाज चढवूच शकत नाहीस, कारण मुळात तुझी लायकीच नाही आहे आमच्यावरती आवाज चढवायची. तू ज्या पद्धतीने वागतोयस ना ती पद्धतच चुकीची आहे.
आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र विक्रांत मोठ्याने बोलतो, सोडणार नाही मी तुम्हाला. नाही ना तुमची योग्य ती लायकी तुम्हाला दाखवली तर नावाचा विक्रांत ढवळीकर नाही मी. तेव्हा मात्र सुधाकर बोलतोय, चल चालता पड, आजपर्यंत तुला मान देत आलो, आजपर्यंत तुझ्या पाठीशी ठामपणे उभा राहिलो, पण आता नाही. आता काही झालं तरी मला तुझ्या पाठीशी ठामपणे उभं राहायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आत्ताच्या आत्ता इथून चालतं पडायचं आणि तुझं थोबाडसुद्धा आम्हाला दाखवायचं नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच विक्रांत मोठ्याने बोलतो, पुरे, आता तर मला या गोष्टीबाबतीत काहीही विचार करायचा नाही. जे काही आहे ते सर्वांसमोर आहे आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरात लवकर तुझं थोबाड घ्यायचं आणि इथनं निघून जायचं, माझ्या मुलांच्या वाटेला जायचं नाही. मी आजपर्यंत शांत राहिलो, पण आता जर का माझ्या वाटेला जायचा प्रयत्न केलास तर मात्र मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो आणि सत्यजितला खूपच राग आलेला असतो. सत्यजित मोठ्याने बोलतो, बाप अरे तू शांत हो ना, तू कशाला हायपर होतोस? अरे याची लायकी मी याला दाखवेनच आणि याची लायकी दाखवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आणि तो सुजित कुमार आणि विक्रांतची कॉलर पकडतो आणि त्यांना फरफटत फरफटत घराबाहेर घेऊन जातो आणि जोरात तोंडावर आपटतो आणि त्या दोघांना बोलतो, माझ्या घराकडे नजर वर करून जरी बघितलं ना तरीसुद्धा तुमची लायकी तुम्हाला दाखवेन. एक गोष्ट लक्षात ठेवायची, यापुढे अजिबात या घराकडे फिरकायचं सुद्धा नाही. आणि हे सुजित कुमार, तुझी योग्य ती लायकी मी तुला दाखवेनच, आत्ताच्या आत्ता चालता पड इथून. तेव्हा मात्र सुजित कुमार बोलतो, ए सत्या, सोडणार नाही मी तुला, काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही आहे. तेव्हा मात्र सुजित कुमार चांगला चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सुजित कुमार मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला यासंबंधी काही बोलायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करायचा नाही. तुम्ही जे काही केलंय ना ते चुकीचं केलंय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो आणि त्यावेळेला मीरा सत्यजितला बोलतो, प्लीज तुम्ही जरा शांत राहा, तुम्ही उगाचच हायपर होऊ नका, तुम्ही जर का शांत राहिलात तर बरं होईल. तेव्हा मात्र लगेच सत्यजित बोलतो, शांत? धूमकेतू कसा शांत राहू मी? त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, एक मिनिट, खरं सांगू का, तू प्लीज शांतच राहा.
कारण तू उगाचच राग धरू नकोस मनाशी, प्लीज. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, खरं सांगू तर अर्जुन सर, आज तुमच्यामुळे या सर्व गोष्टी नीट होत आहेत. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मी तुझ्यासोबत कायम आहे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, तू जरा स्वतःच्या रागावर कंट्रोल ठेव. प्रत्येक वेळेला राग बरा नाही सत्यजित. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, सर मला तर आता काय करावं तेच कळत नाही. मुळात माझ्यावरती जी वेळ आली आहे ना ती याच माणसांमुळे आली आहे. खरं तर आमच्याच घरात आमच्याच जीवावर उठलेली आमच्याच घरातली माणसं आहेत, पण त्यांना त्यांची योग्य ती लायकी मी दाखवेनच. तेव्हा मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, अहो नको, आधीच बाबा खूपच अस्वस्थ असतात, त्याच्यात आणखीन भांडणं नकोत, प्लीज तुम्ही जरा शांत राहा. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्यजित बोलतो, पुरे झालं, आता तर मला तुमच्याशी काही एक बोलायचं नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत. पण खरंच तुमचं खूप खूप आभार, कारण तुम्ही वेळीच मला धावत आलात म्हणून तर या सर्व गोष्टी नीट झाल्या. पण खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्याच पाहिजेत. तेव्हा मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. सत्यजित मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्याच पाहिजेत आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र सत्यजित मीराकडे बघतो आणि मीराला बोलतो, thank you. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अर्जुनने तर सत्याची बेल करून दिली आहे, पण विक्रांत आणि सुजित कुमारला सत्यजित मीरा पुरून उरतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.